नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालेले तीन हजार पाचशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे ला चिंचवड कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी बघा जास्तीचा दर आहे दोन हजार दहा रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर एकोणीसशे रुपये क्विंटल. भुसावळ जळगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीचा दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीचा दर अठराशे.